नमस्कार पालकांनो, तुमचं बाळ हट्टी आहे असं तुम्हालाही वाटतं का? लहानशी गोष्ट झाली तरी बाळ रडतं, चिडचिड करतं किंवा हट्ट धरतं आणि ऐकतच नाही. पण आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, बहुतेक वेळा बाळ हट्टी नसतं. आपण नकळत काही चुका करत असतो म्हणून बाळ तसं वागत असतं. आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे किंवा अशा चुका सांगणार आहे ज्या तुम्ही थांबवल्या तर बाळाचं वागणं आपोआप बदलेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटची चूक तर जवळजवळ प्रत्येक पालक करत असतो. चूक म्हणजे बाळाला लगेच नाही म्हणणे. आपण काय करतो की बाळाने काही मागितलं की लगेच नाही म्हणतो. नाही, गप्प बस, इथेच बस, असं नाही करायचं. पण बाळाच्या मेंदूला नाही का ते समजतच नाही. त्याला फक्त एवढंच वाटतं, माझी इच्छा कोणी ऐकतच नाही आहे. त्यावर प्रॅक्टिकल उपाय म्हणजे सरळ नाही म्हणण्याऐवजी बाळाला पर्याय द्या. जसं की बाळाने मोबाईल मागितला तर मोबाईल नाही, मग तू बॉल खेळू शकतोस किंवा आपण खेळूया, आपण चित्र काढूया, आपण गाणे ऐकूया, असे असे पर्याय दिले की बाळ हट्ट करत नाही. म्हणजे एकदा होकार आणि एकदा नकार. तर आपण आपल्या मुलांना काही गोष्टी सांगत असताना काय करतो की आज आपण होकार देतो आणि उद्या त्याच गोष्टीला आपण नकार देत असतो. की आपण बाळाला काय सांगतो, तू जर आज हे केलं तर मी तुला चॉकलेट देईल, आणि ती चॉकलेट आपण त्याला उद्या द्यायला नकार देत असतो आणि बाळ रडतं आणि मग आपण काय म्हणतो की बाळ हट्टी आहे. पण बाळ गोंधळलेलं असतं आणि त्याला नियम कळत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, घरात 2-3 फिक्स नियम तुम्हाला ठरवायचे आहे आणि तेच नियम घरात तुम्हाला पाळायचे आहे. जसं की बाळाला एवढ्याच वेळ रोज TV बघायला भेटेल किंवा आणि हे नियमही ठरलेले असतील, त्यामुळे बाळसुद्धा शांत राहते. बाळ रडलं किंवा बाळाने चिडचिड केली तर लगेच आपण बाळाचा ऐकतो. बाळ रडलं आणि आपण लगेच त्याचा हट्ट पूर्ण केला तर पुढच्या वेळेस बाळ काय शिकत असतं की रडलं की सगळं मिळतं, मग रडणं वाढतच जातं. तर यावर उपाय म्हणजे रडल्यावर लगेच नाही, पण थोडं शांत झाल्यावर बाळाला तुम्हाला होकार द्यायचा आहे. उदाहरणार्थ, आधी शांत हो, मग आपण बघू, असे. हळूहळू बाळ ह्या गोष्टी समजत असतं आणि मग त्याला कळतं की रडणं हा उपाय नाही. म्हणजे आपल्या मुलांशी, आपल्या बाळाशी खूप मोठ्या लोकांसारखं वागणं बोलणं. आपण बाळाला समजावताना खूप मोठी मोठी भाषणं देतो, असं नाही केलं पाहिजे, ते तसं नाही केलं पाहिजे, कारण हे असं असतं, ते तसं असतं. पण बाळाचं लक्ष फक्त 10 ते 15 सेकंदच आपल्याकडे असतं. म्हणून यावर उपाय म्हणजे आपल्या मुलांशी बोलताना लहान व सोप्या वाक्यात, म्हणजे त्यांना समजेल अशा वाक्यात बोला. म्हणजे हे गरम आहे, हे धोकादायक आहे, असे लहान वाक्य पण पटकन समजणारी. व सर्व पालकांची होणारी चूक म्हणजे बाळाला पूर्ण वेळच आपण देत नाही, पण आज्ञा मात्र त्याला खूप देतो. दिवसभर आपण कामात असतो, मोबाईल, घरकाम, ऑफिस वगैरे, पण बाळाकडून आपण अपेक्षा मात्र खूप जास्त ठेवतो की ते शांत राहील, आपलं सगळं ऐकेल. बाळाला काय हवं असतं? आई-वडिलांचं लक्ष, आई-वडिलांचा वेळ. तर यावर उपाय म्हणजे दिवसातून किमान 20 मिनिटं फोन बाजूला ठेवून फक्त बाळासाठी क्वालिटी टाईम तुम्ही काढा. बाळाशी यावेळी तुम्ही खेळा, त्याच्याशी बोला, हसा. हे 20 मिनिटं दिवसभराचा हट्ट कमी करत असतात.
पालकांनो, लक्षात ठेवा, तुमचं बाळ हट्टी नाही, ते बोलू शकत नाही म्हणून त्याच्या गोष्टी या वागण्यातून व्यक्त होत असतात. आज सांगितलेल्या चुका जर तुम्ही हळूहळू बदलल्या तर तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर प्रत्येक आईवडिलांपर्यंत पोहोचवा आणि अशा प्रॅक्टिकल पॅरेंटिंग टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.